गायरान माफियांविरुद्ध ग्रामस्थांचा एल्गार. गायरान जमीन गावाची, ती कोणीही बळकावू शकत नाही. गावातील शासकीय गायरान जमीन काही धनदांडग्यांनी बळकावली, ज्यामुळे गावकऱ्यांचा हक्क आणि परंपरा दोन्ही मोडल्या गेल्या आहेत. ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडी यांनी या अन्यायाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असूनही स्थानिक प्रशासन धनदांडग्यांच्या दबावाखाली गप्प का बसले आहे? तसेच जोपर्यंत अतिक्रमण हटवत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश साठे, तालुकाध्यक्ष प्यारेलाल शेख, रविकिरण जाधव यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला कार्यकर्त्या लता मिरपगार, द्रौपदी मिरपगार यांनी उपोषण हाती घेतले असून त्यांच्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला.
सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे आमचे राज्याचे महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली अ, जिल्हाधिकारी साहेब यांना पत्र देण्यात आलं होतं की त्या पत्रामध्ये नमूद केलं होतं की मिरी गावातील अ, जो शासकीय गट नंबर नऊशे पासष्टमध्ये आहे त्या गटातील जे काही शासकीय म्हणजे जागेवर जे काही अतिक्रमण झालेले आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी प- प्रशासनाने अ, वेळ वेळ घेऊन आम्ही त्यांना मुदत दिली होती तीन अकरा म्हणजे आजच्या आज रोजीपर्यंतची, पण अद्यापपर्यंत त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही. कारण असं आहे की ग्रामपंचायत कार्यालयाचे जे काही ग्रामपंचायत अ, आपलं ग्रामसेवक जे आहेत हे अ, साखरे भाऊसाहेब ते पक्षपाती करतायत. तिथं दलित अ, दलित वर्सेस स्वर्ण असा वाद लावण्याचा ते जाणून बुजून वा काम प्रयत्न करीत आहेत. त्याच्यामुळे आम्ही आज अ, जिल्हाधिकारी साहेबांना भेटून समक्ष भेटून परत एकदा सांगितलेलं आहे की आपण लवकरात लवकर हे जे काही अतिक्रमण आहेत, जे काही पक्के पक्के बांधकाम झालेले आहेत, तिथं मटक्याचे असतील, अवैध धंदे असतील किंवा कपड्याचे असतील, सगळे दुकानं तयार झालेले आहेत, हे शासकीय जागेवर झालेले आहेत. वास्तविक पाहता त्या उतार्यावर नमूद आहे गुरे चारण्यासाठी खळे वाडगे का म्हणजे अबकड असे त्यांनी शेरा मारून ही शासकीय ज- जमीन आहे म्हणून असं निर्देशित केलेलं आहे. परंतु इथल्या काही गुंडांनी, धनदांडग्यांनी याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे बळजबरी आणि त्या त्यांना ब साथ देत आहेत ते ग्रामसेवक, म्हणून आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्याची अ, मागणी करत आहोत. एवढंच बोलतो. जय भीम.
मागणी जर मान्य नाही झाली तर वंचिततर्फे काय करणार?
हे आंदोलन आम्ही आज कंटिन्यू चालू राहणार आणि हे जे काही सगळे म- महिला मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, सर्व हे आज बसून राहणार जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.